नमस्कार, मी श्रुती, कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी लाल माठाची भाजी निवडली आणि बाजूला काढलेल्या देठांमध्ये ऐंशी टक्के कोवळे देठ दिसले आणि आनंदाने मी देठी करायचं ठरवलं. बऱ्याच भगिनींना देठी म्हणजे काय हे माहीत नसतं, तर देठी म्हणजे देठांचं रायतं जे आज आपण करणार आहोत. तत्पूर्वी अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. देठी करण्यासाठी लागणारं साहित्य असं: लाल माठाच्या भाजीचे देठ, रिफाईंड तेल दोन टेबलस्पून, जिरं एक टेबलस्पून, हिंग आणि हळद प्रत्येकी एक पिंच, हिरवी मिरची एक छोटी, दही दोन टेबलस्पून, मीठ चवीनुसार आणि कोथिंबीर. लगेचच तुटू शकणारे कोवळे देठ आपण घेणार आहोत, कारण जाड देठ निबर असतात आणि त्याचा काहीही उपयोग होत नाही. ह्या कोवळ्या देठांच्या आपल्याला शिरा काढून घ्यायच्या आहेत. शिरा व्यवस्थित निघायला हव्यात, नाहीतर देठी खाताना चोथा तोंडात राहतो आणि तो बऱ्याच जणांना अजिबात आवडत नाही. यातले बरेचसे कोवळे देठ मी बाजूला काढलेले आहेत, ते आपण तीन भागांमध्ये कट करून घेऊयात, म्हणजे त्याच्या शिरा काढणं आपल्याला सोपं जाईल. तरीसुद्धा काही राहिलं असेल तर कट करत असतानाच आपल्याला साधारण निबर आणि कोवळे देठ यातला फरक कळून येतो आणि आपण निबर देठ बाजूला काढून टाकतो. आता शिरा कशा काढायच्या ते बघून घ्या. शिरा जर व्यवस्थित निघाल्या नाहीत तर खाताना चोथा तोंडात येतो, म्हणून शिरा काळजीपूर्वक काढूयात. साधारण आळूच्या देठांच्या काढतो तशा शिरा आपल्याला काढायच्या आहेत. लाल माठाच्या भाजीबरोबरच त्याच्या देठातही लोह, जीवनसत्व, अँटीऑक्सिडंट्स आणि फायबर भरपूर असतात. ह्या लाल देठांच्या सेवनाने हिमोग्लोबिन तर वाढतेच, शिवाय डोळ्यांचे आरोग्यही सुधारते. तर शिरा काढत असताना अगदीच काही शिरा शिल्लक राहिल्या देठांना तर अजिबात घाबरून जाऊ नका, कारण त्याचा चोथा चावून खाल्ला तर लाळ तयार होते आणि पचनशक्ती सुधारते. हाही एक त्यातला फायदाच आहे. तुम्ही पाहू शकता देठांमधून एवढ्या शिरा निघालेल्या आहेत, त्या मी टाकून देणार आहे. ह्या शिरांपासून तुम्हाला जर कोणता पदार्थ माहीत असेल तर मला नक्की सांगा, आपण तो पुढच्या वेळी नक्की करून पाहू. शिरा काढलेले देठ पुन्हा एकदा मीडियम साईजमध्ये कट करून घेऊयात. साधारण जाड जाड देठ दिसले की ते आपण टाकून देऊयात, कारण ते आतून निबर असतात.
तुम्ही पाहू शकता आपले सगळे देठ कट करून झालेले आहेत. ते आता आपण कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. व्यवस्थित दोन वेळा हे देठ आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. देठ धुतल्यावर शिल्लक राहिलेलं पाणी आपण झाडांना घालूयात. आता स्वच्छ धुतलेल्या देठांमध्ये आपण थोडंसं पाणी घालूयात आणि कुकरमध्ये दोन शिट्ट्या घेऊन उकडवून घेऊयात. आपल्या कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूयात. तुम्ही पाहू शकता आपले देठ व्यवस्थित शिजलेले आहेत. शिजलेले देठ थंड होईपर्यंत आपण तडका करून घेऊयात. गॅस लो फ्लेमवर आहे आणि गॅसवर आपण तडका पात्र ठेवलेले आहे. तडका पात्र तापल्यावर त्यात आपण अंदाजे दोन टेबलस्पून तेल घालूयात. हे तेल रिफाईंड असेल. तेल तापल्यावर त्यात ॲड करूयात एक टेबलस्पून जिरं. जिरं तडतडत असतानाच गॅस बंद करूयात, म्हणजे तडका जळत नाही. जिरं पूर्ण तडतडल्यावर त्यात पाच सहा कढीपत्त्याची पानं घालूयात. एक पिंच हिंग, एक पिंच हळद आणि एक छोटीशी हिरवी मिरची. आता हा तडका आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. इकडे आपले उकडवलेले देठ पूर्णपणे थंड झालेले आहेत. उकडवलेले देठ आपण मिक्सरच्या जारमध्ये घालून त्याची पेस्ट करून घेऊयात. देठांची पेस्ट तयार झालेली आहे. ही पेस्ट आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. जर शिरा नीट निघालेल्या नसतील तर गाळण्याने पेस्ट गाळून घ्या आणि मगच पुढची प्रोसेस करा. सगळी पेस्ट बाउलमध्ये काढून झालेली आहे. आता आपण त्यात घालूयात दोन टेबलस्पून दाण्याचा कूट, एक टेबलस्पून मीठ, दोन टेबलस्पून दही आणि वरून तयार तडका त्यामध्ये घालूयात, जो आता थंड झालेला आहे.
पेस्टमध्ये घातलेले सगळे जिन्नस आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. लाल भोपळा, पांढरा भोपळ्याचा रायता आपण नेहमीच करतो, पण हे आगळं वेगळं रायतं करून बघा आणि मला नक्की कळवा. त्यात थोडी कोथिंबीर मिक्स करूयात आणि पुन्हा छान कालवून घेऊयात. हे रायतं लोह, जीवनसत्व, अँटीऑक्सिडंट्स आणि फायबरयुक्त असल्यामुळे हिमोग्लोबिन तर वाढतेच, शिवाय डोळ्यांचे आरोग्यही सुधारते. कोणत्याही पालेभाजीचे कोवळे देठ घेऊन आपण ही देठी करू शकतो. जर तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला तर अजिबातच विसरू नका. Thank you.